अंबिकानगर येथे श्री खंडेराव महाराज यांची यात्रा जल्लोषात साजरी. 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम देखील संपन्न. चंपाषष्ठी पंधरवाडा आणि श्री गुरुदेव दत्त जयंतीचे औचित्य साधून अंबिकानगर येथे मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात श्री खंडेराव महाराज यात्रा आणि 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या मंदिराची प्राणप्रतिष्ठा गेल्या आठवड्यात चंपाषष्ठीच्या दिवशी तत्कालीन सरपंच भास्करराव बनकर यांच्या हस्ते आणि संत मुनी यांच्या उपस्थितीत करण्यात आली होती. दरम्यान 8 दिवसांपासून येथे राहाडी व जागरणाचा कार्यक्रम संपन्न होऊन आज रोजी श्री गुरुदेव दत्त जयंती निमित्त मोठ्या उत्साहात 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, महाबली हनुमान की जय अशा नामघोषाने परिसर दणाणून गेला होता. या प्रसंगी खंडेराव महाराज यात्रा उत्सव समिती व भक्त मंडळींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
गाड्या ओढण्याचा जो संकल्प आमचे शिवाजीराजे असतील, हिरामन भाऊ असेल किंवा आमचे कॅप्टन असेल, मनोज शेवरे असतील, शरद शेकरे असतील, दत्तू झनकड असतील, भारत गायकवाड असतील, या सर्वांनी एक संकल्प केला होता की मंदिर झालं पाहिजे, प्राणप्रतिष्ठा झाली पाहिजे आणि 12 गाड्या ओढण्याचा हा कार्यक्रमही राबवला गेला पाहिजे. तर प्रथमच अंबिकानगर भागामध्ये हा यात्रोत्सव यावर्षी सुरू झाला. तो दरवर्षी सालाबादाप्रमाणे जेव्हा हे सगळे पंचमंडळी बसतील आणि ती तारीख ठरवतील, एक चांगला कार्यक्रम. या आपल्या शेजारीचं संत जनार्दन स्वामीचं मंदिर आहे, समोरच देवीचं मंदिर आहे आणि आता आपण मारुती रायाचं आणि खंडेरायाचं आपण मंदिर उभा करून हा एक परिसर आहे, हा एक चांगला परिसर निर्माण केला. याच्यातनं निश्चितच चांगला संदेश सर्वसामान्य लोकांना जाईल. आणि आज 12 गाड्या ओढण्यासाठी ज्या ज्या सर्वांनी मदत केली त्या मदत करणाऱ्यांना मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. खंडेराव महाराज की जय! खंडेराव महाराज की जय!